नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड जुना रेणापूर नाक्यापासून जे हॉस्पिटलची लाईन आहे त्यामध्ये आपल्याकडे ऐंशी बाय पन्नासचा चार हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. दोन रोडचा आहे, फुल्ली कमर्शियल आहे आणि प्रॉपर्टीचा रेट जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे किंवा तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज देखील करू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला रेट सांगण्यात येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे दोन रोडचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ऐंशी बाय पन्नास साईज आहे. प्लॉट पाहण्यासाठी तुम्हाला शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. समोरील बाजू बघू शकता स्पर्श हॉस्पिटल आहे, अंबेजोगाई रोड जुना रेणापूर नाक्यापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला या ठिकाणी पूर्ण हॉस्पिटलची लाईन आहे. त्या ठिकाणी चार हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आपल्याकडे दोन रोडचा विक्रीसाठी आलेला आहे. जर रेट माहिती करून घेण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करू शकताय. त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्सवरती नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकताय. ज्यांना कुणाला या प्लॉट संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल त्यांना शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे, त्या ऑफिसला गेल्यानंतर तुम्हाला या प्लॉटची संपूर्ण माहिती, कागदपत्र वगैरे तुम्हाला पाहायला मिळू शकता. दोन रोड आहे, कमर्शियल पॉईंट आहे. लवकरात लवकर संपर्क करा, कारण असे पॉईंट खूप कमी उपलब्ध होतात. मेन जो रोड आहे तुम्हाला दिसत आहे गाडी येत आहे, ती मेन रोडपासून एक तीनशे ते साडेतीनशे फूट अंतरावरती हा प्लॉट आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.